नमस्कार, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? हे पहा, आज मी तुम्हाला मिरचीची भजी दाखवणार आहे. बघू शकता तुम्ही, हे बघा मिरचीची भजी किती छान झाली आहे बघा. अशा प्रकारे आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, आज बघा आपल्याला मिरचीची भजी करायची आहे. त्यासाठी बघा मी अशा मिरच्या घेतल्यात, हे पाव किलो मिरच्या घेतल्यात. आता मी तुम्हाला या मिरच्या उभ्या कट करून दाखवते. हे पहा, असा उभा चीर द्यायचा त्याला मिरचीला, आणि आतल्या ना बिया आपण काढून टाकायच्या बघा. या आतल्या बी ना हे चमचाचं पाठीमागचं हे आहे ना तिथून काढून टाकायचं. आवाज आला मग. ह्या पहा अशा मिरच्या मी मिरचीचं असं बी काढून घेते आतमधलं, बघू शकता तुम्ही. आम्ही कसं हो विमानतळाच्या एकदम बाजूला राहतो, त्यामुळे ना व्हिडिओ काढते वेळी मध्येच तुम्हाला असा आवाज येतो बघा विमानाचा. सारखी विमानं इथून जात असतात ना, त्यामुळे मधीच असा आवाज येतो घर असा. आता आला असेल मध्ये. हे पहा, अशा बिया काढून घ्यायच्या. मी तशा सगळ्या मिरचीच्या मी बिया काढून घेते आतमधून. हे पहा, आपल्या उभ्या मिरच्या कापून त्याच्यामधले बिया काढून घेतल्या. तर आपण त्याला ना मध्ये असं मीठ लावून घेऊया. सर्व मिरच्यांना आपण मीठ लावून घ्यायचं आहे. बघा व्यवस्थित असं थोडं थोडं असं करून मीठ लावून घ्यायचं. हे पहा, सर्व मिरच्यांना असं मीठ असं लावून घ्यायचं, चोळून घ्यायचं, असं आतमध्ये पण टाकायचं आणि असं बाहेर पण चोळून घ्यायचं. हे पहा, सर्व इथे मिरच्यांना मी मीठ लावून व्यवस्थित ठेवलेलं आहे चोळून. आता आपण याच्यामध्ये चण्याच्या डाळीचं पीठ घेऊया. हे बघा, पाच चमचे मी चण्याच्या डाळीचं पीठ घेतलंय. दोन चमचे मी इथे तांदळाचं पीठ घेतलंय. हे बघा, पाव चमचा आपण इथे लाल तिखट घालूया, हळद घालून घेऊया आपण पाव चमचा. इथे मी जिरा पावडर टाकत आहे अर्धा चमचा. हे पहा, चवीनुसार मीठ टाकूया, कारण आपण मिरचीला पण मीठ लावले, त्यामुळे आपण ते बेतातच मीठ टाकायचं आहे. हे पहा, अर्धा चमचा मी ओवा घेऊन इथे असा चुरून टाकत आहे हातावरच. असं ओव्याने कसं आपल्या मिरचीला खूप छान चव येते. आणि ओवा टाकायचा, कारण आपण बेसनचं पीठ टाकतोय म्हटल्यावर ओवा सुद्धा टाकायचा, पोटाला पण आपल्या चांगला असतो. हे सर्व आपण साहित्य चमच्याने जसं सुकच असते वेळी मिक्स करायचं. हे बघा, थोडासा मी चिमूटभर इथे हिंग पण टाकणार आहे. हे पहा, असं नीट सगळं सुकच आपण साहित्य सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी घालायचं आहे. हे बघा, अगोदर जास्त पाणी घालायचं नाही, कारण पातळ होणार. थोडंसंच पाणी घ्यायचं अगोदर आणि चांगलं असं मिक्स करायचं, म्हणजे लागेल तरच आपण थोडं थोडं परत पाणी घालायचं.
हे पहा, असं मिक्स करून घ्यायचं. आता आपण शेवटी बघा, हे बघा पाव चमचा आपण खायचा सोडा घालायचा आहे त्याच्यात, बघू शकता. तो पण असं चांगला मिक्स करायचा. हे पहा, आपण आता मिरची यामध्ये टाकून अशी, हे पहा तोपर्यंत मी इथे कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. आता आपण एक एक मिरची अशी बेसनमध्ये बुडवून त्यामध्ये टाकून घेऊया. तेल चांगलं आपलं गरम झालेलं आहे. तेल अगोदर आपलं चांगलं तापून घ्यायचं, नंतर मग लो टू मीडियम गॅसवरती आपण त्या मिरच्या तळायच्या आहेत. हे बघा, त्यामध्ये टाकून घेते मी मिरची. ही बघा, ही दुसरी टाकली. हे पहा, असं वरून असं तेल टाकत राहायचं आपण, म्हणजे वरून पण चांगल्या अशा त्या शिजतील. आणि बेसन अगदी व्यवस्थित आतमध्ये स्टफिंग करायचं. हे बघा, आणि बा लो टू मीडियम गॅस ठेवायची, कारण आतून चांगलं शिजायला पाहिजे मिरची पण. असं थोडं थोडंसं तेल वरून टाकायचं. आता आपण पलटी मारून घेऊया. हे बघा, असं परतून घ्यायचं. या पहा, आपल्या मिरच्या चांगल्या तळून झाल्यात. आता मी काढते आहे सर्व. असं तेल ना चांगलं नितळून काढायचं. हे बघा, तेल आपण चांगलं नितळून या प्लेटमध्ये काढून घेऊया. आता मी अशाच बाकीच्या पण अशा तळून घेते. हे पहा, दुसऱ्या बॅचच्या पण आपल्या मिरच्या तळून झालेल्या आहेत. आता मी अशी झाऱ्यामध्ये एक एक काढून घेते. पण तेल आहे ना नितळून घ्यायचं चांगलं असं. ह्या पहा, आपण टिश्यू पेपरवर काढून घेऊया. हे पहा, आपल्या अशा प्रकारे आपली मिरचीची भजी तयार झालेली आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.